साहेब सध्या नवीन व्हायरस आल्याचं कळतय गृहमंत्री जी प्राथमिक माहिती आहे त्या प्राथमिक माहितीनुसार हा व्हायरस नवीन नाही आहे यापूर्वी देखील हा व्हायरस आलेला आहे पुन्हा त्या व्हायरसचा चिंचू प्रवेश होताना दिसतो आहे या संदर्भात जी काही अॅडवायझरी आहे ती लवकरच त्या ठिकाणी आता तीन वाजता

जास्तीत जास्त अधिक माहिती आपल्यापर्यंत लवकरात लवकर अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे बैठक झालेली आहे आता केंद्रीय आरोग्य ऑनलाईन चालली आहे या सगळ्या प्रकरणामध्ये राज्य सरकारने अत्यंत निर्धाराने कारवाई केलेली आहे कुठेही आम्ही मागे हटलेलो नाही मागे हटणार नाही कोणाला सोडणार नाही आणि कोणी कोणाला धमक्या देण्याचा प्रयत्न केला तर त्यालाही सोडणार जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा